मित्रांनो नमस्कार. एक बातमी येते ती नाशिकमधून. नाशिकमध्ये 2026 मध्ये कुंभमेळा होऊ घातलाय आणि कुंभमेळ्यासाठी देश विदेशातले भक्त त्या ठिकाणी येतील, भाविक येतील, त्याचबरोबर साधू संत देखील येतील. आता साधू संतांसाठी, भक्तांसाठी हे सरकार काहीतरी करेलच. कोणतंही सरकार जरी असलं असतं तर त्याने काही ना काही उपाययोजना ह्या केल्याच असतील, केल्या असत्या. आणि यावेळेस तर खरं तर सनातनी म्हणवलं जाणारं, हिंदूंचं म्हणवलं जाणारं सरकार सत्तेत आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस याची जातीनं याकडे लक्ष घालतात आणि सगळी व्यवस्था कशी व्यवस्थित होईल आणि कोणालाही कसा त्रास होणार नाही अशा पद्धतीचं एक नियोजन त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि हे नियोजन त्यांनी कोणाकडे सोपवलं आहे तर कुंभमेळा मंत्री नावाचा एक स्वतंत्र असा एक पदभार ज्याला आपण म्हणूयात निर्माण केला गेला आणि तो गिरीश महाजन यांना तो दिला गेला. आता गिरीश महाजन यांच्याकडे ते काम असणार आहे की कुंभमेळा निमित्तानं सगळी व्यवस्था त्यांना चोख पद्धतीनं राबवायची आहे. आणि ही व्यवस्था चोख पद्धतीनं राबवत असताना तपोवन नाशिक येथून एक महत्वाची बातमी येते. ती बातमी अशी आहे की तपोवनातली जवळपास 1800 झाडं तोडण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. 1800 झाडं, 10-15 झाडं नाहीत, 1800 झाडं तोडण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. आता ही झाडं कोणती आहेत तर तिथे वड आहे, चिंच आहे, त्याचबरोबर इतर महत्वाची मोठी मोठी अशी झाडं आहेत जी शेकडो वर्षांपासून त्या ठिकाणी आहेत. म्हणजे त्या झाडांनी कितीतरी कुंभमेळे बघितले असतील, त्या झाडांनी साधू संतांना निवारा दिला असेल, तिथे आलेले भाविक त्या झाडाखाली बसले असतील. त्या झाडांना तोडून आपण त्या ठिकाणी साधुग्राम बनवणार आहोत. साधुग्राम, हायटेक असा साधुग्राम आपल्याला बनवायचा आहे आणि तेही 1800 झाडं तोडून बनवायचं आहे. आता जेव्हा 1800 झाडं तोडणार आहेत अशा पद्धतीचा जेव्हा निर्णय सरकारने घेतला त्यावेळेस अर्थातच पर्यावरण तज्ज्ञ, पर्यावरण स्नेही, पर्यावरण मित्रांनी त्याचा विरोध केला आणि विरोध केल्यानंतर मग संकटमोचन म्हणवले जाणारे गिरीश महाजन रस्त्यावरती उतरतात, तिथल्या आंदोलकांची भेट घेतात आणि काय सांगतात तर आम्ही 1800 झाडं जरी तोडत असलो तरी प्रत्येक झाडामागे 10 झाडं आम्ही नव्यानं लावणार आहोत. म्हणजे हे असं झालं की जुनी जाणती शेकडो वर्षांपूर्वीचा इतिहास असलेली झाडं तुम्हाला कापायची आहेत आणि त्याच्या बदली तुम्हाला नवीन झाडे लावायची आहेत. आता ही नवीन झाडं कधी येतील, त्यातली किती टिकतील आणि काय होईल हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण अशा पद्धतीचा निर्णय घेतो तेव्हा किती झाडं टिकतात, किती झाडं मरतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे सरकारला माहिती नसेल का? तर सरकारला माहिती आहे, परंतु सरकारच्या डोक्यात ही गोष्ट शिरत नाहीये की झाडं तोडून तुम्ही अशा पद्धतीनं साधुग्राम बनवणार असाल तर तुम्ही खऱ्या अर्थानं वनराजाला दुखवत आहात.
ज्या ठिकाणी आपल्याकडे वनराई नावाचा एक प्रकार आहे की देवासाठी देवराई नावाचा एक प्रकार आहे, देवासाठी आपल्याकडे झाडं आणि जंगलं राखली जातात, तिथे इतरांना कोणालाही तिथे तुम्ही लाकूड फाटा तोडू शकत नाही, तिथली फळ तुम्ही तोडू शकत नाही, ती देवासाठी राखली जातात. आणि त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने 1800 झाडं तोडण्याचा निर्णय घेता आणि काहीतरी पानसटपणा करून तुम्ही लोकांना असं सांगतात की तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावू वगैरे. आता लोकांचं असं म्हणणं आहे, पर्यावरण प्रेमींचं असं म्हणणं आहे की प्रत्येक झाडामध्ये जवळपास 10 ते 15 फुटाचं अंतर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तंबू बनवता येऊ शकतील, तिथे तुम्हाला निवारा बनवता येऊ शकेल साधू संतांसाठी, परंतु सरकारला ते करायचं नाहीये. का करायचं नाहीये? काय कारण असेल? त्याच्या मागचं अतिशय समजण्याजोगं कारण आहे, म्हणजे जवळपास कोट्यावधीचा निधी जो आहे तो कुंभमेळ्यासाठी दिला गेला आहे. आता हा निधीचा वापर कसा करायचा? झाडं तोडण्यासाठी कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर लागणार आहे, तर तो झाडं तोडेल, त्या झाडांना तो कुठे जाऊन विकेल आणि ती झाडं तोडण्यासाठी त्याला काही पैसे मिळतील. कोणालाही पैसे मिळणार, ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळणार आहे? त्या ठिकाणी तुम्हाला निवारा जो बनवायचा आहे त्याच्यासाठीच एक कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळणार आहे? तुम्हाला पर्यावरणाचा ऱ्हास करून जर हे सगळं करायचं असेल तर तुमच्यासारखे नालायक तुम्हीच आहात. आरे कॉलनीत देखील रात्रीची तुम्ही जाऊन झाडांची कत्तल केलेली आहे, ते महाराष्ट्र विसरलेला नाहीये, मुंबईकर विसरलेले नाहीये. आणि आता तुम्ही दिवसाढवळ्या कुंभमेळ्याच्या नावाखाली तुम्ही अशा पद्धतीनं जर झाडांची मोडतोड करणार असाल, झाडांना तुम्ही त्यांच्यावरती तुम्ही कुऱ्हाड चालवणार असाल, तर नेमकं तुमच्या भूमिकेवरती आम्हाला संशय घ्यायला पुरेपूर जागा आहे. कारण आपण एकीकडे निसर्ग वाचवायचं म्हणतोय, एकीकडे आपण म्हणतोय की वसुंधरा वाचवा असा एक वेगळंसं अभियान आपण चालवतो, माझी वसुंधरा नावाचं अभियान हे सरकार चालवतं, आणि त्याचबरोबर आपण अशा पद्धतीनं इको फ्रेंडली आपला कुंभमेळा होऊ शकत नाही का? झाडांना वाचवून आपला कुंभमेळा होऊ शकत नाही का? तिथला गारवा तिथली झाडच देणार आहेत, तिथली सगळी व्यवस्था झाडच आपली करू शकतात, परंतु ते सरकारला का दिसत नाही आहे? त्याच्या मागे पैशांचं राजकारण आहे. तेव्हा नाशिककरांनी याच्यामध्ये उडी घेतली आहे. नाशिककरांना हे समजलंय की सरकार कशा पद्धतीनं त्यांना ते पैसे जे आहेत, कोट्यावधी रुपयाचा जो काही एक निधी आलेला आहे तो त्यांना वापरायचा आहे, तो वापरायचा आहे, तो स्वतःच्या खिशात भरायचा आहे, आपल्या बिल्डर लॉबीला आपल्याला समृद्ध करायचं आहे. ते तुम्ही करायचं असेल तुम्ही जरूर करा, तुम्ही इतर गोष्टीतही करत असता, परंतु कुंभमेळ्याच्या नावाखाली तपोवनाला तुम्ही बेचिराख करू नका. कारण इथल्या झाडांना म्हणायला जरी गेलं तरी त्यांना शेकडो आणि हजारो वर्षांचा त्यांना इतिहास आहे. तो इतिहास, त्यांचा आजचा भूगोल, त्यांचा पूर्वाचा इतिहास आणि आजचं वर्तमान त्यांच्याकडनं हिरावून घेऊ नका. आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट इम्पॅक्ट हा तिथल्या नागरिकांवरती देखील होणार आहे. तर त्याच्यामुळे हिरवगार असलेला आपला निसर्ग जो आहे त्याला अबाधित ठेवूयात आणि कुंभमेळ्यासाठी साधू संतांना त्याच झाडाखाली बसू देऊयात, त्याच झाडाखाली त्यांना तप करण्यासाठी आपण आमंत्रित करूयात. सरकारला देखील विनंती आहे की कृपया झाडांना तोडू नका. इथली जंगलराजी, इथली वनराई, इथला जो नैसर्गिक धनसाठा आहे त्याला कृपया हात लावू नका. ही कळकळीची विनंती. धन्यवाद.